साईराम साईराम. राम राम. मनोजला माहिती आहे ना? आता मी निघालोय बाबांच्या दर्शनाला. हो चला चला, काही क्षण बाकी बाबांच्या दर्शनाला.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
बाबाय जय साईनाथ.
जय साईनाथ. साईबाई
सकाळ.
लचा प्रॉब्लेम आहे आपला.
आज आपला शेवटचा दिवस आहे.
शेवटचा दिवस. आता उद्यापासून ही मजा मस्ती मिस करणार आहे.
हो नमन बुवा, जय साईनाथ. हा मिलिया परत एकटा एकटा खातो आज. आहे. ओ रोशन भाई, जय साईनाथ.
साईराम. दिवस ओम ब्रह्मांड सोबतचा स्वर्गसुखाच्या प्रवासाचा हा शेवटचा दिवस आमचा. बाबा आलो, खरंच आलो तुमच्या शिर्डी नगरीत. जय साईनाथ.
ओ जय साईनाथ. Finally Shirdi आलो आलो बाबा आलो. हा Finally बाबांच्या शिर्डीत पोचलो. नऊ दिवसांचा आमचा हा प्रवास काही सेकंदांवरती आता येऊन संपणार. सर्व आपापल्या घरी. जी नऊ दिवस आम्ही सोबत राहिलो, सोबत झोपलो, सोबत जेवलो, सोबत नाचलो, सोबत दिवस काढले, ते सर्व आठवणींमध्ये राहतील. आता पहिला गेलो आपण बाबांचं दर्शन करूया, भेटूया नंतर. जय मल्हार. येलकोट येलकोट.
जय मल्हार. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
महाराज की जय.
भंडारा लावून घ्यायचा म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी भंडारा लावायच्यात म्हणून तुम्हाला काय दर्शन द्यायचे. लावून घ्या ना पटकन भंडारा. पालखी जाऊ द्या वाटे.
जय साईनाथ, जय साईनाथ. ओम नमो नारायण.
हा जय साईनाथ. हा बघा, हा रडतोय बघा, रडतोय रडक्या.
साईराम.
साईराम दादा.
पूर्णपणे आमचा भक्तीचा कार्यक्रम आमचा असं वाटत नाही म्हणजे भक्ती वाढते, कारण भक्ती वाढलीच आहे साई भक्तांची. तर आता शिर्डीत खरोखर आम्हाला भक्ती बघायला भेटते आणि पुढे कसा वर्ष चांगला जावा सुखाचा हे आम्ही बाबांकडे मागायला आलेलो आहे आणि नक्कीच आम्हाला बाबा सुखी ठेवणार एवढी खात्री आहे. साईनाथ महाराज की जय.
चा प्रवास संपला, बाबांचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्या झाल्या लगेच वाहनावरती यांनी बैठक घेतली.
चला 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 मुंबई चला.
आता गाडीवरती आपण बसू शकतो, गाडीला स्पर्श करू शकतो, गाडीचा असा टेकाही घेऊ शकतो आणि गाडीमध्ये असं जाऊन हा, आता या गाडीच्या गादीवरती असं
गाडीवर झोपू पण शकतो, बसू पण शकतो.
बसू पण शकतो.
आता फुल आराम.
आता फुल आराम. बोला साईराम.
चला चला, बोला जय साईनाथ, बोला मुंबई मुंबई मुंबई. मुंबई नाही, एक दिवस बाबांच्या नगरीत.
सगळे काय प्रेमाने बसलेत ना. अरे तू अजून खातोय कोणाचा?
मी त्यांना विचारलं, मी त्यांना विचारलं बसू काय.
तर मित्रांनो, आता मी पोचलो आमच्या हॉटेलवर, हॉटेल साई इच्छा. बॉबी पण वरच आहे.
साईनाथ, ओम नमो नारायण.
साईमय रात्र, ओम नमो नारायण
साईराम.
साईराम. चला, थंडी एवढी आहे ना मित्रांनो, मजबूत.
हे आओ बोले कंपनी साईमाई रात्र.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय
आता चाललो आम्ही लोक जरा काहीतरी खायला चालू.
जय साईनाथ भाई, जय
शिवम खाले
काय दुखतोय?
पाय दुखतायत. शिवम यादव.
अरे शुभम साठी गाडी बोलो, हा शुभम चाललाय.
जेवायला.
<laughs> जेवायला बघा, जेवायचा टाइम आहे पागल. नाश्ता करा चाललोय, सात वाजले.
किती वाजतायस रे?
वाजतात.
कितना बज गया भाई?
बोबडी पूर्ण ही झाली आहे थंडीमुळे. शिर्डी नगरी, हा हा हा.
स्टोरी नाही माझी, बघ पोचलो भाई. मी आजारी असल्यामुळे मला आता जरा साईना साईराम बरं वाटलंय. एवढा आजारी होतो, पूर्ण डोकं बिकं पकडलेलं.
हो.
एक स्टोरी नाही टाकली की मी शिर्डीत पोहोचलोय.
काय वाजलं होतं?
अरे भाई, मला ताकदच नाही फोन चालवायची. पण आता जरा बरं वाटलंय तर जयेश बोलला, चल काहीतरी खाऊन येऊ.
खाऊया.
आठ दिवसानंतर चप्पल घातली पाहिजे.
ए दगड्या, ही घातली चप्पल. हो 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 शुभारंभ, ओ शुभारंभ.
हो Finally चप्पल.
चटणी नाही तिखट आहे, बाकी टाइमपास मस्त आहे, कुरकुरीत.
लय म्हणजे तगडा तगडा चटणी आहे फुल.
आणि आम्ही कधी आलो ना शिर्डीला, व्हेज राईस खायचं असेल तर इकडेच येतो, फेमस आहे खूप. इकडचं मंचुरियन, आपलं सूप, नूडल्स.
प्रूफ के साथ. अरे बाप रे, ते आला की मांस.
हा
ओम नमः. ते आला की मांस मग मजाच आली.
हम्म आता त्याचीच वाट बघतो आम्ही आमच्या सूपची.
आला की रेमटा.
म्हणजे हेच पाहिजे रे आता. काय बोलतात त्याला?
आले मंचुरियन.
लो बच्चा.
या यादवच खाताना दिसतो रे नेहमी पहिला. का रे, ए, कोणी मागवले?
मी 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 मी
तू मागवले? ए, ए, हे पिझ्झा कोणी मागवला?
पिझ्झा वाले ने.
लोखंडे, तू मागवला?
ए कितना झूठ बोलता है रे, मैं मंगाया.
ए जाऊ द्या, मी मागवले. चल दे खायला दे, भूक लागले.
ये देख, ये मेरे को भी दे.
रुक रुक रुक, उठा, अरे निकालने तो दे.
अरे कुछ नहीं, उतारा हूं ना,
हाव रे लोक सर्वात लास्टला.
भूख लगा है ना मेरे को. किसके पास गया है? ए गोल्डन
मित्रांनो, यांनी पावडर बघा केवढी लावली. अरे आगे आना येडे, इधर से चल के ऊपर से क्यों आ रहा है?
पावडर ना, क्रीम क्रीम.
इथे भाई यादव, अरे इकडे बघ.
अरे थांब थांब थांब,
बापरे, टिक्का लाव ना.
फेयर एंड लवली लगा है क्या?
हा तिथं पुसू दे.
हे सुकेल नाही ते टिक्का भाई.
ये देख, ये भी मेकअप कर रहे हैं, देख
<laughs>
क्या गोरा हो गया यादव. क्या लगा फाउंडेशन?
चिकनी चमेली.
इधर से लग रहे हो, उभा रहा इधर ये चिकनी है.
थांब ना, दिसत
हे त्याच्या पायाला फोड आलाय.
अरे भाई एकदम मेकअप वाला झाला एकदम.
ये चिकनी.
हे देख.
मी बा
चिकनी.
ये टी शर्ट पे पैर दे रहा है.
अरे तू पण एकदम झळकलाय.
ये ॲटिट्यूड तुझी टी शर्ट.
कधी यायचं असेल तर या. साईच्छा नाव आहे. हे असं का बसलो? ही केबिन आहे. कधी जर तुम्ही शिर्डीला आले तर नक्की इथे या. साईच्छा हॉटेल मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे.